नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये ही रेवा पुन्हा एकदा तोंडावर पडली आहे. तिचा एक प्लॅन यशस्वी झाला आहे, परंतु दुसऱ्या प्लॅनमध्ये ती पूर्णपणे तोंडघशी पडलेली आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अभि आरती वहिनीला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती ऐकत नाही आणि शेवटी वैतागून बोलते की लाव डॉक्टरला फोन. परंतु अभि हा फोन लावणार नसतो. बाहेर आल्यानंतर रेवा त्याचा ब्रेन वॉश करते आणि अभि मग हिच्या बोलण्यात येऊन फोन करतो आणि डॉक्टरांना बोलून घेतो. डॉक्टर आल्यानंतर स्पष्ट सांगतात की आरती वहिनी प्रेग्नेंट नाही आहे. हे सगळं ऐकल्यानंतर आरती वहिनीला खूप मोठा धक्का बसतो आणि या संधीचा फायदा घेऊन रेवा आरती वहिनींना समजवण्यासाठी आतमध्ये जातात. तिचा एकच प्लॅन असतो की काहीही करून आरती वहिनीला माझ्या बाजूने करणं आणि ही योग्य संधी आहे. परंतु आरती वहिनी तिचं काहीच ऐकत नाही, तिला तसंच बाहेर हाकलून देते. रेवा मनातल्या मनात तिला शिव्या घालत असते, परंतु आरती वहिनी ऐकण्याच्या मनस्थितीत नसते, तिला बाहेर हाकलून देते. आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा अभि थांबलेला असतो आणि अभिशी बोलत असताना अभिसुद्धा तिला बोलतो की हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे, तू जर मला फोन लावण्यास भाग नसतं पडलं तर मी फोन केलाच नसता आणि हे सगळं प्रकरण घडलंच नसतं. आणि अशा प्रकारे दोन्हीकडून रेवाचं मरण झालं आहे आणि तिचा प्लॅन जो दुसरा होता तो पूर्णपणे अयशस्वी आणि ती तोंडावर पडलेली आहे.